Ambernath मध्ये इनरव्हील क्लब ऑफ Ambernath च्या वतीनं विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनात पंचवीस शाळांमधील विद्यार्थ्यांनी पन्नास प्रकल्प सादर केले. Ambernath च्या महात्मा गांधी विद्यालयात हे प्रदर्शन पार पडलं. या प्रदर्शनात दररोजच्या जीवनातील ए आयचं महत्त्व, जैव इंधन आणि पूर टाळण्यासाठी उपाययोजना असे तीन विषय विद्यार्थ्यांना देण्यात आले होते. त्यावर आधारित अतिशय कल्पक असे पन्नास प्रकल्प विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनात सादर केले. हे प्रदर्शन पाहण्यासाठी फक्त शालेय विद्यार्थीच नव्हे तर जिज्ञासू नागरिकांनीही प्रदर्शनाला भेट दिली आणि बारकाईनं प्रकल्प समजून घेतले. शालेय जीवनापासूनच मुलांमधील संशोधक वृत्तीला वाव मिळावा यासाठी मागील तीन वर्षांपासून इनरव्हील क्लबच्या वतीनं या प्रदर्शनाचं आयोजन केलं जात असल्याची माहिती इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा रचना दलाल यांनी दिली आहे.
हा प्रोग्राम सायन्स एक्झिबिशन आम्ही गेले तीन वर्ष वेगळ्या वेगळ्या शाळेंतर्फे करत आहोत. अ, दरवर्षी आम्ही इथेच महात्मा गांधी विद्यालयामध्ये हा प्रोग्राम कंडक्ट करतो. ह्या वर्षी पंचवीस शाळांनी अ, भाग घेतलेला आहे आणि त्यांना विषय दिलेले आहेत artificial intelligence in everyday life, biofuel आणि how to prevent preventive measures during floods. या एजी को कॉर्डिनेटर प्रीता बिपिन ही दरवर्षी हा प्रोजेक्ट स्कूल्समध्ये स्कूल्सच्या माध्यमातून घेते आणि बरे दरवर्षी ब आम्हाला अराऊंड पन्नास तरी प्रोजेक्ट्स एका स्कूलमधनं दोन दोन प्रोजेक्ट्स करून असे पन्नास प्रोजेक्ट्स तरी येतात आणि खूप छान इनोव्हेटिव्ह आयडियाज मुलांचे बघायला मिळतात वेगळे वेगळे. गेल्या वर्षीचा एक प्रोजेक्ट इतका हिट झाला की I T आयनी त्याची दखल घेऊन आपल्या स- वार्षिक साप वार्षिक मॅ मॅगझिनमध्ये त्याचं छापलं, त्याच्याबद्दल माहिती दिली आणि त्याची दखलसुद्धा घेतली गेली आणि त्याच्यावर आता संशोधन होईल असं झालेलं आहे. तर आता ह्यावर्षी पण इतके सुंदर प्रोजेक्ट आहेत की काही प्रोजेक्ट खरंच I T आयनी वगैरे किंवा मॅगझिनमध्ये नोंद घेऊन हे सरकारपर्यंत वगैरे पोचून याचं पुढे काहीतरी होईल असंच ते मुलांना तशानेमुळे प्रोत्साहन मिळेल हीच आमची भावना आहे.